काय सोंग केला ग मी म्हणून पुरीला तशी म्हणती तू? अगं कधी तर नीट राहत जा, रोज मुद्दाम भांडणं काढते का काय? हा तिथं बसलोय मी, शॉर्ट व्हिडिओ क्रिएट करत होतो मी. मग त्याच्यासाठी कंटेंट खूप असं अं, हे करून विचार करून एक काढलेला मी. मग त्रिशाला म्हटलं त्रिशा हे डायलॉग बोलतो. मग तिनं काय तो डायलॉगमध्ये इंटरेस्ट दाखवलाच नाही व्यवस्थित, काही तिनं मला अं, साथ दिली नाही. मग म्हटलं अं, दुसरा काहीतरी करावं म्हटलं एकट्यानं आपलं, आणि एक कॉमेडी मस्त अशी रील बनवली शॉर्ट कॉमेडीच्या आपल्या याला यूट्यूबसाठीच शॉर्ट व्हिडिओ. तर वर इकडं हिनं काय म्हणती पोरीला, तिला त्रास द्यायला वाटतं इथं कपडं धुताना. काय म्हणती, जा पप्पासारखं काय म्हणली नाटकं करायचं शिक, जा तिकडं पप्पाकडं बघ म्हणली तिकडं कसा करत बसलाय, जा की शिक्षण घे बापाकडनं, अशी बोलती ही. तू इकडं ये, कपडे तुझं ते टाकून ये, मग तुला दाखवतो. प्रत्येक वेळी असंच करते ती. आता एवढ्याशा पुरेला तसं म्हणते, आणि त्याला साप म्हणी चापट पण लावली त्रिशाला, जा बापाकडे नाटकं शिक म्हणती. कंटेंट तयार करायला पण डोकं लागतं. अरे बाबा, मग कॉमेडी शॉर्ट स्वतःच्या जीवावरती आपण काहीतरी कंटेंट तयार करतोय आणि ते बोलतोय, त्यासाठी खूप काही विचार करावा लागतो. मग मी असाच विचार विचार करत बसलो. मग एक मला त्याच्या आधी अं, सुचलं. मग आमच्या दोघांचा रोल होता त्यात, त्रिशाचा आणि माझा. त्रिशाला म्हटलं अगं बोल बोल बोल. ती काय न- माझ्याजवळ थांबच ना, आमच्या बाबांसोबत पळायला लागली दादा दादा करत, म्हणजे आमच्यात आजोबांना दादा म्हणतात. मग ती पळायला लागली तिकडे. मग म्हटलं आता जाऊ दे म्हटलं, हिचं कॅन्सलच करून दुसरं काही तर करावं. लगेच तिकडून तसं बोलती. मग तिला येऊ द्या तरी, पूजा तू ये इकडं, हा ये ये तू ये. त्रिशाला नाही, तिला कशाला. कशी दिसते त्रिशा आमची, पप्पी दे की गोड गोड एक. मग हिला असं शिकवत होतो ऍक्टिंग मी. <clears throat> काय बोलली ग तू तिला? काय बोलली, काय म्हणली? पुन्हा दाताड कर, काय बोलली सांग. काय होतंय? रुतय रुतय कुठं रुतय? आयो रुतय काय? हा सुपाट्या करून दाखव ग त्रिशा, सुपाट्या, हा सुपाट्या दाखव. तुझं तुझं कर, माझं नको, तुझं तुझं करायचं असं असं सुपाट्या करायचं. तू करायचं का? हा असं सुपाट्या सुपाट्या, शाबास. मी करून दाखवू, मी करून दाखवू सुपाट्या? लय नाजूक आहे ती, अशी नाजूक आहे. आणि तिला ही रपमणी चापट मारली तिला. हा मार.
माती फुलाच्या.
काय
कुठं आहे ग बी? नाही रुततय तुला हे हे रुततय.
हे बंद
हा रुताय लय रुततय काय? काय बोलली तू त्रिशाला सांग, काय म्हणत होती तिला तू? भिजली तेव्हा ती आता काय बोलली तू तिला?
काय बोलली?
जा बापासारखं काय शिक म्हणली का? प्युअर बापासारखीच आहे असं काही तर बोलली अजून तू.
सोंग करत
हा हा सोंग सोंग मला ते काय शब्दच येईना कवापासून लक्षात.
काय करू पाच मग?
कुठे दुखतंय? अयो इकडे ये, चल दवाखान्यात जाऊ, चल दवाखान्याला जाऊ आपण. कुठे दुखतंय दाखव बघू. इथं? अयो अयो टाकच घ्यावं लागतंय की आता, दाखव. आ! अयो दात, अयो आता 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 यबो आता आ! पप्पी घे ग. माझं कान ओढती, तुझं पण ओढू काय? आता आता माझं सोड, माझं सोड, माझं सोड, माझं सोड. आपण चिकला मला तिकडे उडची मला चिकला का? आपण चिकला मला चिकी नका चिकला माका तरी आता का चिकला का? आपण चिकला किती आत्या मला चिकणे म्हणे तिकडे म्हणची. तू तू काय बोलली होती सांग, काय बोलली होती सांग.
अयो लाग मलोच नाही आता वळण छे बापू तो ना.
अयो बिनवळणाची तू मला वळण म्हणती काय?
नेता हकारी जो का बोलो कोण आहे तू झाड बिसाज टाकून हकारी ते देख हम
बिनवळणाचा रणगाडा का ना?
बरं आता उजाळे ही बनेल घाल तू
कुठलं तसलं उगाच काही भानगडीत पडू नको कोणाच्या. आपण घरचं खायचं आणि दुसऱ्याचं.
शेरे मुंडाल तो नेता मध्ये मेलीचो कोणी मंगळसूत्र वर.
ए जाऊ नको, खाती कुठलं आपल्या घराचं, कुठं लोकांच्या भानगडीत पडती ना काय. माझ्या नशिबाला अजून दुसरंच आणून ठेवते.
पाणी तर नाही मग भरमली सोय
जाऊ नको तिकडं. त्यांचं त्यांचं किती जरी म्हटलं तरी त्यांनी एक होतेल, उगाच तूच मध्ये कुठं पळायली.
यो
तिकडं बघू त्यांचं. कशी सरळच मारती ग तू. लागलं की तिला? लागलं लागलं तुला?
मग राहते आहे माणसानं राहते ना आहे.
लागलं काय? उगं पदराचं खायचं आणि कुठं दुसऱ्याच्या भानगडीत पडायचं. त्यांचं काय तर झालंय वादविवाद. <clears throat> मग त्यांनी पूजाच्या जवळचे लागतात, मग त्यांनी म्हणतात तुम्ही जावा, त्यांना असं सांगा तसं सांगा. म्हटलं बाई कोणाच्या भानगडीत पडायचं नाही, कसली सगळी लोक आहे ती मला माहीत आहे. ए बाई ए ए ऐक, तिकडं त्यांचं भांडणं लागू, मरू तुटू ना तुटू, तुझं काय मध्ये देणं घेणं नाही. ती पण बाई तसलीच आहे, तिकडं गेलं तर ती समोरून बोलायला लागल. <clears throat> म्हणजे <clears throat> असं आहे की हिच्या नात्यातले आहेत. आता ज्यांनी आलते ना ते कोणी नाही आमचे, पण त्यांच्याशी ज्यांनी भांडणं केलंय ते हिच्या जवळचे आहेत. मग त्यांनी ती हिथं येऊन म्हणते हिला आणि मला की तुम्ही जावा त्यांना सांगा की आमचं का आहे ते देऊन टाका असं तसं. म्हटलं बाई आपण खायचं सोन्यासारखं, इष्ट कष्टाचे पांढरे शुभ्र भाकरी घरची, आणि कुठं लोकांच्या भानगडीत पडून बोलून खायचं. जाऊ नको, जाशील ती बाई बरोबर नाही.
जाऊन येते की.
कशाला उगाच दु घरात आपल्या काळा आणायला काय लोकांचं झंझट.
जास्त बोलल्यावर मी माघारी.
पण काय घेणं ना देणं, तुलाच नाही जर त्यांनी भांडणं काढलं ना समोरून तर मग मला सांग. ह्या कारणामुळे आणखीन भांडणं होणार की <clears throat> तुला असं म्हणणार की तुझ्यामुळं अजून आमचे परत भांडणं लागली म्हणून. तू म्हणणार आता जाऊन ती अशी म्हणती तशी म्हणती, आणि तिथं अजून दुसरं होऊन बसणार. जाऊ दे तिकडं लोकांचं कुटाणा बारा कुटाणे काढत बसायची गरज नाही.
वरकल वरकल मुंडो चिटकावा.
तुझ्या तोंडाला लावून घे ग तो टेप, म्हणजे तुझं तोंड पॅक करायला की घर शांत राहतंय. लावून घे, लावून घे. पागल आहे का तू? माझ्या लावून घेतो ना. हम्म कोड किती कोड कोड. हम्म हम्म हम्म. शाबास
बाय.
शाबास का शाबास चुटको.
मला मला मस्त चिटकावतो जो.